Sach live news, हर कदम सच के साथ।
मी Isaac Patel, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये शेतकऱ्यांची कष्टकऱ्यांसाठी जे अतिवृष्टी झाली आहे त्याच्या लढ्यासाठी एकमेव कार्यकर्ता देगलूर शहरामध्ये 6 दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत आणि त्यांच्या या ठिकाणी विविध पक्षातर्फे पाठिंबा देण्यात आला. परंतु या ठिकाणी पाहू शकता सत्ताधारी असतील किंवा विरोधी असतील ते या ठिकाणी उपस्थित झाले नाहीत. परंतु रामदास पाटील सुमठाणकर जे या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचे कैवारी आणि शेतकऱ्यांचे जे कष्टकऱ्यांचे जे प्रश्न असतात ते मार्गी लावण्यासाठी ते सुद्धा तत्पर असतात आणि त्यांनी आज या ठिकाणी उपोषणकर्त्याला भेट देण्यासाठी आलेले आहेत. साहेब, काय म्हणणार, शेतकऱ्यांचे खूप मोठे प्रश्न आहेत आणि शेतकऱ्यांना न्याय का मिळत नाही? आपण सत्ताधारी पक्षामध्ये सध्या आहोत आता.
सध्या शेतकरी आसमानी आणि दोन्ही संकटाने, मानवनिर्मित आणि निसर्गनिर्मित संकटाने परेशान झालेला आहे. आपल्या भागामध्ये आपण पाहिलेल्या सर्व नद्या ह्या तुडूंब भरलेल्या असल्यामुळे मोठ्या प्रमाणात जमीनच राहिलेली नाही आहे, ते पूर्ण खरडून गेलेली आहे. अशा वेळी शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शहरातले प्रश्न असतील, नगरपालिकेचे प्रश्न असतील, MSEBचे प्रश्न असतील, या सर्व प्रश्नांना एकत्रित करून जवळपास 15 मागण्या एकत्र करून माझे जुने सहकारी नगरपालिकेचे सभापती मिरामुद्दीन साहेब या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा 6वा दिवस आहे. पण सत्ता पक्षातला एक पदाधिकारी म्हणून त्यांच्या मागण्या काय आहेत ते समजून घेण्यासाठी, त्याचबरोबर माझं एक कुठंतरी एक मिरामुद्दीन एक स्वतः लढणारे कार्यकर्ते आहेत. अनेक वेळा शेतकऱ्यांसाठी, शहरातल्या अनेक समस्यांसाठी त्यांनी आंदोलनं केलेली आहेत. एक लढणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागं भक्कमपणानं उभं राहणं आपलं कर्तव्य आहे म्हणून मी या ठिकाणी भेट द्यायला आलो. आजचा त्यांचा 6वा दिवस आहे. 2-3 दिवस मलाही फार सिरियस वाटलं नाही आहे, पण आता त्यांची परिस्थिती अत्यंत खालावलेली आहे. शुगर पण त्यांची 90-92ला आली आहे, BP punctuate होत आहे. आत्ताच वैद्यकीय टीमनं माझ्यासमोर तपासणी केली. पण यांच्या मागण्या शासन स्तरापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला काय करता येईल या भावनेनं मी त्यांना भेटण्यासाठी आलो. या ठिकाणी आमचे चाचा उपस्थित आहेत, शत्रुघ्न दादा आहेत, राजू पाटील आहेत, राजू कांबळे आहेत, वकील साहेब आहेत, सर्व मागं पदाधिकारी आहेत आमचे. तर या ठिकाणी मिरामुद्दीन भाईंनी जो लढा उभारलेला आहे तो त्यांच्या स्वतःसाठी नाही आहे. त्यांच्या प्रत्येक मागण्यामध्ये समाजाचं हित, माणसाचं हित, शेतकऱ्याचं हित, गरिबांचं हित आहे. त्यामुळे शासनाने या निवेदनाची दखल घेणं अत्यंत आवश्यक आहे. परंतु विचारणा केली असता या ठिकाणी कोणी भेटी, काही ज्यांच्या अपेक्षा होत्या त्या भेटी दिल्या नाही असं कळलं. तात्काळ प्रशासनातला एक अधिकारी म्हणून आणि आता राजकीय पदाधिकारी म्हणून मी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आत्ता अवगत केलं. साहेबांनी तात्काळ रिस्पॉन्स पण दिले. माननीय उपजिल्हाधिकारी अनुप पाटील यांना पण आत्ता ही बाब मी कळवली. शिव मॅडम असतील, नीलम कांबळे यांनाही मी कळवली. आज किंवा उद्या सकाळी ते येतील. यांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या देगलूर स्तरावरच्या ज्या समस्या आहेत त्या इथं सोडवण्याचा प्रयत्न करतील आणि ज्या कठीण समस्या आहेत किंवा शासन स्तरावरच्या आहेत ते शासनाकडे रितसर ते अहवाल पाठवण्याचे मला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. सदर बाब मी मीराबाई आणि सर्व टीमला मी तसं सांगितलेलं पण आहे. पण या सर्व प्रक्रियेमध्ये स्वतःची तब्येत ही महत्त्वाची असते. अशा वेळी मीराबाईला माझी विनंती आहे की लढा हा कायम द्यायचा असतो, तो एकाच वेळी थांबला नाही पाहिजे. त्यामुळं जितक्या समस्या प्रशासनाकडून पदरात पाडून घेता येतील त्याचे अनुषंगाने उत्तरं त्या दूर करण्याची आपण प्रशासनालाही सहकार्य करावं आणि स्वतःच्या तब्येतीची काळजी घेऊन आपण उपोषण पण सोडावं. जिथं जिथं शासन स्तरावरती काही मागण्या असतील त्या मी स्वतः जातीने लक्ष घालून मंत्रालयापर्यंत त्यांना मी सहकार्य करण्याचं मी अभिवचन देतो. पक्षाचा विषय इथं नाही आहे. लढणारा कार्यकर्ता हा एक सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे, त्यामुळे त्याच्या भावनेचा, त्याच्या संघर्षवृत्तीचा सर्वांनी आदर केला पाहिजे. गरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी लढण्यासाठी मीराबाई मागच्या 6 दिवसापासून बसलेले आहेत. त्यामुळे सर्वांनी आणि प्रशासनालाही मी आता कळवलेलं आहे.
राज्याचे मुख्यमंत्री असं म्हणाले की ओला दुष्काळ याच्या अगोदर जाहीर झालेला नाही, परंतु ओला दुष्काळचे जे काही सोयी सुविधा आहेत ते आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि लागू केलेले आहेत.
शासन कोणतंही असो, शासन हे शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या पाठीमागं भक्कमपणानं उभं असतं. मी काय ते स्टेटमेंट ऐकलेलं नाही आहे, परंतु शासन स्तरावरती जितकी काही नॉर्म्समध्ये बसतात ती मदत देतात. काही वेळा मंत्रिमंडळाला तसा अधिकार असतो की विशेष बाब म्हणून कोल्हापूरच्या पूर परिस्थितीच्या ठिकाणी जशा पद्धतीनं मदत झाली त्या पद्धतीनं विशेष बाब म्हणून मदत करायची शासनाला अधिकार असतात. आम्ही तशी यापूर्वीही शासनाला, मग ते मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री असतील, जिल्ह्यातले आमचे नेते असतील, त्या सर्वांना आम्ही अगोदरच मागणी केलेली आहे. वेगवेगळे निवेदन असतील, बैठकी असतील, भेटीच्या माध्यमातून त्यातले काही बरेचसे प्रश्न या ठिकाणी, पण काही प्रश्न असे आहेत की मीराबाईचे स्थानिक स्तरावरचे इथं ते थोडं जरी समन्वय साधला प्रशासनाने यांनी तर ते इथं स्थानिकवर सुटणार आहेत.
निवडणुकीच्या वेळेस एक असा प्रचार करण्यात आला होता की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल, त्यांची कर्जमाफी होईल. कर्जमाफी तर होत नाही, परंतु शेतकऱ्यांचा सातबारा नक्कीच कोरा होईल असं दिसतंय. का की शेतकरी कर्जबाजारी झाल्यानंतर त्याला सातबारा विकावच लागणार आहे, अशी परिस्थिती आज झाली. त्याच्याबद्दल
शेतकऱ्याची परिस्थिती गंभीरच आहे. मी सुद्धा एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. नदीकाठच्या जमिनीला ही जमीन राहिलेलीच नाही आहे. त्यामुळं अशा वेळी शासनानं शेतकऱ्याच्या पाठीमागं भक्कमपणानं उभं राहावं. काल 2-3 दिवसात आम्ही पाहिल्या 2-3 ठिकाणी आत्महत्यासुद्धा झाल्या. शेतकऱ्याने स्वतःचा तोल जाऊ देऊ नये, थोडासा धीर धरावा आणि निसर्गातल्या आलेल्या या संकटाला, अचानक आलेलं संकट आहे, आजचा दिवस उद्या राहत नाही आहे. अशा वेळी आपण ताकदीनं शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत.
शासन सर्वतोपरी मदत करत असते, पण शासन केलेली मदत आपल्याला पूर्णत्वात जाते असंच नाही आहे. त्यामुळे आपलं झालेलं नुकसान मोठ्या प्रमाणात असतं. शासन काही नॉर्म्स, NDRFच्या नॉर्म्सनुसार मदत देते, पण ती आपणाला कधीही पुरत नाही आहे. त्यामुळे जास्तीत जास्त
कर्नाटकच्या धर्तीवर काँग्रेस पक्षानं इथल्यापेक्षा डबल शेतकऱ्यांना मदत केलेली आहे, इथं होऊ शकत का नाही?
आपल्याकडे होईल, आपल्याकडे नक्की होईल. ते एकदमच ते होणार नाही आहे. त्याचे काही मंत्रिमंडळाच्या बैठकी असतील, मला वाटतं की या आठवड्यामध्ये काही त्याच्यावरती निर्णय व्हावा असं मला अपेक्षा आहे. आम्ही शासनाला विनंती करतोय. त्याउपरी हा शेतकऱ्यांच्या मदतीच्या प्रश्नाबरोबर काही स्थानिक जे प्रश्न आहेत ते प्रश्न स्थानिक प्रशासनाने यांच्या समन्वयाने सुटतात, ते तरी किमान तात्काळ या ठिकाणी सुटले पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
या आमरण उपोषणावर काही नेते राजकारण करतात की हे राजकारणासाठी विरोधक करत आहेत, असं काही प्रश्न नाही.
ज्यांना राजकारण करायचं आहे त्यांना मुळात मीरामुद्दीन हे कळलेलेच नाही आहेत. मीरामुद्दीनांचा स्वभाव, मीरामुद्दीन भाईचा मुळात स्वभाव आहे अनेक वर्षापासून आंदोलनं लढणारा ते व्यक्तिमत्व आहे. अनेक वर्षापासून ते आंदोलनं करतात, वेगवेगळे निवेदनं देतात, लहान गोरगरीब लोकांसाठी मदत करतात, ते मला जवळून माहिती आहे. त्यामुळं कोणीही पक्षीय राजकारण न करता संकटात आता हा मानव शेतकरी तो जात पात धर्माच्या बाहेर तो संकटात सापडलेला आहे. धर्मानं, जातीनं, पक्षाच्या राजकारणानं पोट भरणार नाही, मदत होणार नाही. जे कोणी राजकारण करत असेल त्यांना माझी विनंती आहे की राजकारण करू नये, सर्वजण भक्कमपणाने पाठीशी उभं राहावं.
आपण ह्या मंचावर आज उपस्थित झालात, आपल्याला काय वाटते, ह्या मंचावर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी काही प्रेशर किंवा दबाव येईल का की तुम्ही काँग्रेस पक्षाच्या मंचावर जाऊन पाठिंबा का दिला?
मीरामुद्दीन हे माणूस आहेत, ते त्यांच्या स्वतःसाठी लढत असते तर मी समजू शकलो असतो. त्यांच्या त्या मागण्या वाचा खाली त्यातली एक तर त्यांच्या लेकराबाळासाठी आहे का पहा. त्यामुळे पक्षाच्या मंचाचा दबावाचा प्रश्नच नाही आहे. आणि रामदास पाटलाला तुम्ही जवळून पाहिलेला आहे, रामदास पाटील कोणाच्या दबावामध्ये कधी राहिला आहे हा प्रश्नच नाही आहे. दूर दूर नाही, जिथं कुठं अडचण तिथं आम्ही उपस्थित राहणार आहे.
उद्याच्या चक्काजामसाठी आपलं त्यांना पाठिंबा असणार आहे.
मागण्या ज्या आहेत त्या रास्त आहेत, लक्षात घ्या. मागण्या ज्या आहेत त्या रास्त आहेत आणि त्या मागण्याच्या अनुषंगाने मी प्रत्यक्ष जरी उपस्थित असलो किंवा नसलो, आज मी या ठिकाणी आलोय म्हणजे ह्यांच्या कुठेतरी प्रेमापोटी, आत्मीयतेपोटी, लोकांच्या मागण्याच्या आपुलकीपोटी मी या ठिकाणी आलेलो आहे. कारण शासनातला प्रत्येकाला वाटतं की आपला नेता यावा, पण सत्ताधारी पक्षातलाही कोणीतरी यावं असं वाटतं ना, त्यामुळे मी या ठिकाणी आपुलकीनं आलेलो आहे. आणि मला प्रशासन आणि शासनातला दोन्हीतलंही काम माहिती आहे, त्यामुळे दोन्हीतला दुवा धरून मी या ठिकाणी आल्यानंतर जिल्हाधिकारी यांना मी फोन केला, सरांनी एका मिनिटात फोन घेतले, सरांनी सूचना दिल्या. उपजिल्हाधिकारी यांना फोन केला, उपजिल्हाधिकारी महोदयांनी दुसऱ्या मिनिटाला हे केले. शिव मॅडमला मी फोन केला, त्यांनी सांगितलं की मी तात्काळ सर्व दखल घेते. आणि त्यांच्याकडून ज्या मागण्या या स्तरावरती सुटणार आहेत त्या कायद्याच्या चौकटीत राहून कसं सोडून घ्यायच्या मला माहिती आहे ते. त्यामुळे मीरामुद्दीन भाईला या मागण्या जनतेच्या मागण्या आहेत, त्या या देगलूर शहरातल्या ग्रामीण भागाच्या मागण्या आहेत, ह्या सोडवण्यासाठी मी त्यांना सदैव सहकार्य करेन.